टेक्नॉलॉजीमुळे जगाची प्रगती होते तर शिक्षकांमुळे विद्यार्थ्यांची प्रगती होते, पण जेव्हा टेक्नॉलॉजी आणि शिक्षक एकत्र येतात तेव्हा जगातील प्रत्येक विद्यार्थ्याची प्रगती होते. मित्रांनो, आज आपण लातूरचे निलंगा येथील श्री कोचिंग क्लासेसचे संस्थापक डॉक्टर तरंगे सर यांच्याविषयी बोलत आहोत. त्यांनी M S C, B Ed आणि पीएच डी झाल्याच्या नंतर सोळा जून दोन हजार साली दत्तनगर निलंगा येथे श्री कोचिंग क्लासेसची सुरुवात एका पत्र्याच्या शेडमध्ये केली. शिकवण्याची सोपी पद्धत आणि दरवर्षी विद्यार्थ्यांचा येणारा चांगला रिझल्ट यामुळे विद्यार्थ्यांची संख्या वाढतच होती. त्यानंतर दोन हजार आठ साली पांचाळ कॉलनी येथे एक मोठी अशी कोचिंग क्लासेससाठी सुसज्ज इमारत बांधली, जेथे की प्रोफेशनल ऑडिओ आणि व्हिज्युअल लर्निंगची फॅसिलिटी आहे. पुढे प्रत्येक वर्षी कोचिंग सेंटरची ग्रोथ होतच होती, पण दोन हजार वीस साली कोरोना या महामारीमुळे लॉकडाऊन पडले व सर्व ऑफलाईन कोचिंग क्लासेस बंद करावे लागले आणि सर्व विद्यार्थी आपापल्या गावी वापस जाऊ लागले. माझे कोचिंग क्लासेस सहा महिने बंद राहिले तरी चालेल, पण विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं नुकसान नाही झालं पाहिजे असं म्हणून त्यांनी स्वतःची ॲप तयार केली आणि त्यावरून त्यांनी व त्यांच्या शिक्षकांनी त्यांच्या कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांसोबत इतर विद्यार्थ्यांना देखील शिकवायला सुरू केले. ते महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यातील तब्बल सात हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ॲपच्या मदतीने ऑनलाईन पद्धतीने शिकवतात. सध्या ते पहिली ते बारावी स्टेट बोर्ड, नीट, जे डबल ई आणि एम एच टी सी ई टीचे क्लासेस खूप कमी फीसमध्ये घेतात आणि यावर्षी सी बी एस ई बोर्डचे देखील क्लासेस सुरू केले असून संपूर्ण भारतातील तळागाळातील विद्यार्थ्यांना राजस्थानच्या कोटाप्रमाणे शिक्षण खूप कमी पैशात मिळावे हे त्यांचे उद्देश आहे आणि अशा प्रकारे व्यवसायांची यशोगाथा तुमच्यापर्यंत घेऊन यायची आमचे उद्देश आहे.